आज आपण बोलणार आहोत अशा लोकांबद्दल जे आपल्या आयुष्यात ऊर्जा शोषून घेतात. हो, तेच नकारात्मक लोक. आपण काहीही केलं तरी ते टीका करतात, नेहमी आपल्याला कमी दाखवतात आणि आपला आत्मविश्वास पण कमी करतात. त्यांना ना आपण केलेल्या कोणत्याही कामात काही खास इंटरेस्ट नसतो. ते फक्त त्यांच्या चष्म्यातून आपल्याकडे पाहत असतात आणि आपण काहीही केलं तरी ते चूकच काढतात. आणि खरं तर तिथे आपली चूक असते म्हणून नाही, तर ते त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन चुकीचा असतो. एक गृहिणी म्हणून आपण दररोज अशा लोकांना सामोरं जातो. मग ते आपल्या घरातले सासू सासरे, नातेवाईक, शेजारी किंवा मग कधीकधी आपले फ्रेंड पण असू शकतात. सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊ की नकारात्मक लोक म्हणजे काय किंवा Toxic लोक म्हणजे काय. तर बघा, Toxic म्हणजे विषारी, म्हणजे असे लोक ज्यांना आहे ना दुसऱ्यांच्या आनंदात कधीच आनंद मिळत नाही. ते आपल्या कोणत्याच कामाला चांगलं म्हणणार नाहीत, ते सगळ्या कामांना नावच ठेवणार, वेळ भेटेल मोका भेटेल तिथे आपली इन्सल्ट करणार. आणि यांना शोधायला ना कुठे बाहेर जावं नाही लागत, ते आपल्या जवळपासच असतात. प्रश्न असा आहे की त्यांच्या निगेटिव्हिटीपासून आपण स्वतःला कसं दूर ठेवायचं. चला तर मग या विषयावर आज बोलूया आपण. Toxic लोक जे असतात ना ती कशी ओळखायची अगोदर ते पाहू. Toxic लोक ना ओळखायला फार कठीण नसतात. आपल्या मनात कुठेतरी आपल्याला जाणवत असतं की एखादी व्यक्ती निगेटिव्ह आहे आणि आपल्यासाठी ही व्यक्ती योग्य नाही आहे. पण हे म्हणायचं आपण टाळतो, कारण की बऱ्याचदा हे लोक आपले जवळचेच असतात. ते ना नेहमी तुम्हाला कमी दाखवतात. तुमच्या यशात त्यांना कधीही आनंद नाही होत. ते वरवर हसून दाखवतात पण मनातून त्यांना आनंद झालेला नसतो. ते नेहमी तुमच्याबद्दल तक्रारी करणार, टोमणे देणार, निगेटिव्ह बोलणार, तुमच्याबद्दलही आणि अनेकदा इतरांबद्दल पण. चौथी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे बघून कोणालाही इन्स्पिरेशन तर कधी भेटत नाही, पण हे लोक आपला आत्मविश्वाससुद्धा कमी करतात. आणि जर का तुम्ही काही चांगलं करत असाल तर त्यात ते चूक शोधणार. या ज्या सवयी आहेत ना, या सवयी जर वारंवार कोणाकडून होत असतील तर ती व्यक्ती Toxic आहे. मग ती तुमची फ्रेंड असो, नातेवाईक असो किंवा मग फॅमिली असो. तुम्हाला कधी जाणवतं का की काही लोकांशी बोलल्यानंतर ना आपलं मन जड होतं, जणू काही आपली ऊर्जाच संपली असं आपल्याला वाटतं. यालाच इमोशनल ड्रेन असं म्हणतात. अशा लोकांमुळं काय होतं, आपला आत्मविश्वास कमी होतो आणि आपली शांतता पण हरवते आणि आपण नको त्या विचारांमध्ये अडकून जातो. मग आपण आपल्या घरात जरी असलो तरी आपलं मन एकटं एकटं वाटतं.
या अशा लोकांसोबत कितीही सकारात्मक चर्चा करायची म्हटलं किंवा त्यांच्या अवतीभोवती असताना किती प्रोडक्टिव्ह राहायचं असं आपण ठरवलं तरीही कुठे ना कुठे त्यांच्या निगेटिव्ह एनर्जीचा आपल्याला त्रास होतो. आपल्याला आतून आपलं मन सांगत असतं की एखाद्या ठिकाणी गेल्यावर आपल्याला उदास वाटतंय, काही लोकांचा आपल्याला त्रास होतोय. त्यावेळेला ना आपण आपल्या अंतर्मनाचं ऐकायला हवं, तिथे जाणं टाळायला पाहिजे. आणि जे लोक असे असतात की ज्यांना आपण टाळू नाही शकत, ते घरातच असतात किंवा सतत आपल्या आजूबाजूलाच असतात, त्यांच्यासोबत आपण मोजकंच बोलायचं. त्यांनी किती पण तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला तरीही तुम्हाला त्याचा त्रास करून घ्यायचा नाही आहे. त्यांचे जे बोललेले बोलणे असते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, कारण जर आपण त्याच्याकडे लक्ष दिलं तर आपलंच नुकसान होतं, आपली ऊर्जा कमी होते आणि समोरच्यावर त्याचा काहीच परिणाम होत नाही. तिथून निघून आपण आपल्या रूममध्ये जायचं, दुसऱ्या एखाद्या खोलीत जायचं किंवा असं काहीतरी करायचं की त्यांच्या बोलण्याकडे आपलं लक्षच जाणार नाही. म्हणजे जसं की आपण पुस्तक वाचू शकतो, हेडफोन्स कानात घालून गाणं ऐकू शकतो. बऱ्याचदा आपण काय करतो, समोरचा जेव्हा काहीतरी बोलतो तेव्हा आपण त्याला सांगायला जातो की नाही, तुम्ही जे बोलताय ते चुकीचं आहे, मी कशी बरोबर आहे. समोरच्याची चूक आहे हे आपल्याला दाखवायचं असतं, ते चुकीचे आहेत हे आपल्याला माहीत असतं, पण तरीही आपण तो वेळ उगीचच वायाला घालवतो, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्या सांगण्याने कोणाला काहीच फरक पडणार नाही आहे. आणि काही लोकांकडे ना खूप वेगळ्या स्किल असतात, ते खूप वेगवेगळ्या विचित्र पद्धतीने वागतात आणि आपल्याला त्रास देतात. आणि त्यांच्या या वागण्याचा आपल्याला जो त्रास होतो ना तो आपण प्रूफ पण करू शकत नाही कोणाला, कारण ते आपल्याला आपल्यासमोर त्रास देण्यासारखं वागणार आणि सगळ्यांसमोर चांगलं वागणार. आपल्याला ते प्रूफ करणं पण अवघड होतं आणि आपल्याला त्याचा खूप त्रास होत राहतो, कारण ते इतर कोणालाच खटकत नसतं, दिसत नसतं, फक्त आपल्यालाच त्या गोष्टीचा त्रास होत असतो आणि पर्सनली आपलं नुकसान होत असतं. त्या लोकांच्या बाबतीत आपलं हे चुकतं की आपण सतत त्यांना दोषी ठरवत बसतो, म्हणजे सतत सर्वांना प्रूफ करत असतो की नाही ते चुकीचं वागतायत, हे दिसत नाही आहे कोणाला, तुम्ही बघा, तुम्ही अशा पद्धतीने विचार करा, मग तुम्हाला समजेल की ते किती चुकीचं आहे. आणि आपल्या माइंडमध्ये सारखं हेच चालू राहतं. त्यांचं चुकीचं वागणं कोणाला दिसत नाही, पण आपल्याला त्याचा जास्त त्रास होतो. कधीकधी समोरची व्यक्ती फक्त आपल्याबरोबरच असं वागते, कारण काहीही असू शकतं. इतरांसोबत तिचे रिलेशन चांगले असतात, त्यामुळे आपलं म्हणणं कोणाला समजतच नाही. त्यामुळे आपला हा जो अट्टहास आहे तो सोडून द्यायचा, कारण त्यांच्यामुळे आपलंच नुकसान जास्त होतं आहे, त्यांना तर काही नुकसान होत नाही आहे. कधीकधी या विचारांमध्ये आपण एवढं गुरफटून जातो ना की आपण कोण आहोत, आपल्याला काय करायचं आहे, काय केलं पाहिजे, आपले स्वप्न काय, आपण सगळं विसरून जातो आणि आपल्या गोल्सपासून दूर जातो.
आपलं शारीरिक, मानसिक खूप नुकसान करून घेतो. त्यामुळं बरेचसे दिवस यातच वाया जातात. म्हणून विचार करा की जर खूप प्रयत्न करून आपण त्या व्यक्तीचं चुकीचं वागणं सगळ्यांच्या समोर आणलं तरी त्या व्यक्तीचं वागणं बदलणार आहे का? आणि ते सगळ्यांना चुकीचं वाटणार आहे का? मुळात प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो. जे मला चुकीचं वाटतंय कदाचित ते दुसऱ्या व्यक्तीला चुकीचं पण वाटणार नाही, त्यांना ते बरोबर वाटू शकतं. त्यामुळे यातून बाहेर पडायचा प्रयत्न करा आणि आपली एनर्जी, पर्सनल ग्रोथ याच्याकडे लक्ष द्या. आपल्याला साथ देणारी, सपोर्ट देणारी माणसं देवाने आपल्याकडे दिली आहेत. मग अशीसुद्धा माणसं आपल्या आयुष्यात असणार आहेत हे ॲक्सेप्ट करायचं. हे असे जे लोक असतात ना, ते स्वतः त्यांच्या दुःखामधून बाहेर आलेले नसतात, ते त्यांच्या स्वतःच्या वेगळ्याच प्रॉब्लेममध्ये असतात आणि म्हणून ते तसं वागतात. त्यामुळे देवाकडे प्रार्थना करायची की जे काही त्यांचं दुःख आहे ते देवा दूर कर, त्यांना सद्बुद्धी दे आणि आपल्या आपल्या कामावर आपण फोकस करायचं. आपल्याकडे जे चांगलं आहे ना त्यावर आपण लक्ष द्यायचं. आपल्याकडे जे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्यावर फोकस केला की ऑटोमॅटिकली आपल्याकडे आणखीन चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट होतात. त्यामुळे वेळेबरोबर हळूहळू सगळं ठीक होईल या आशेवरती राहायचं, कारण खरंच वेळेबरोबर सगळं व्यवस्थित होतं. फक्त तुम्ही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे.